नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत कुक्कुटपालन असेल, गाई म्हशी गट वाटप असेल, त्याचबरोबर शेळी मेंढी गट वाटप असेल, यासाठी शासनाकडून अनुदान दिलं जातं आणि यासाठी आता शासनाने अर्ज प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे. तर अर्ज प्रक्रिया म्हणजेच अर्ज किती तारखेपासून आपल्याला करता येणार आहेत आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, अर्ज केल्यानंतर तो कशा पद्धतीने आपला अर्ज मंजूर होणार आहे, कशा पद्धतीने आपल्याला नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत कुक्कुटपालन असेल, गाई म्हशी गट वाटप असेल किंवा शेळी मेंढी वाटप असेल, यासाठी अर्ज केल्यानंतर आपला अर्ज नेमका कसा मंजूर होणार आहे, या संदर्भातील वेळापत्रक जे आहे ते शासनाकडून जाहीर केलेलं आहे. याविषयीची थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, आपण या ठिकाणी पाहू शकता, नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजना लाभार्थीसाठी ऑनलाईन अर्ज मागवणे 2025-26, सन 2025-26 साठी ऑनलाईन अर्ज स्वीकारणे. तर मित्र हो, या योजनेसाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठीची तारीख जी आहे ती 3 मे 2025 पासून 2 जून 2025 पर्यंत आपल्याला अर्ज करता येणार आहे. तर मित्र हो, 3 मे पासून अर्ज करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. शेवटची तारीख जी आहे ती 2 जून 2025 असणार आहे. अर्ज केल्यानंतर मित्र हो, लाभार्थ्यांची प्राथमिक निवड जी आहे ती 3 जून 2025 पासून 7 जून 2025 पर्यंत केली जाणार आहे. त्यानंतर मित्र हो, मागील वर्षी तसेच या वर्षीच्या लाभार्थींमार्फत कागदपत्र अपलोड करणे. तर मित्र हो, आपण अर्ज ऑनलाईन पद्धतीने केल्यानंतर आपले जर लाभार्थी प्राथमिक यादीमध्ये निवड झाल्यानंतर आपल्याला 8 जून 2025 पासून 15 जून 2025 पर्यंत कागदपत्र अपलोड करण्याची डेट जी आहे ती दिली जाईल. मित्र हो, याआधीच तुम्ही जर या योजनेअंतर्गत अर्ज केलेला असाल तर पुन्हा तुम्हाला अर्ज करण्याची आवश्यकता नाही. फक्त तुमची जर लाभार्थी यादीमध्ये निवड झालेली असेल तर तुम्हाला कागदपत्र तेवढे अपलोड करावी लागणार आहेत. पण ज्यांनी अर्ज केलेला नाही त्यांना मात्र अर्ज सर्वप्रथम ऑनलाईन पद्धतीने करावा लागणार आहे. त्यानंतर मित्र हो, आपली कागदपत्र आपण अपलोड केल्यानंतर पशुधन विकास अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्या मार्फत कागदपत्रांची आपली पडताळणी जी आहे ती पूर्ण करण्यात येणार आहे. कागदपत्रांची पडताळणी जी आहे ती 16 जून 2025 पासून 24 जून 2025 पर्यंत करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर मित्र हो, लाभार्थी मार्फत कागदपत्रांची त्रुटी पूर्तता, जर समजा एखाद्या लाभार्थ्यांची कागदपत्र जर चुकीचे असतील तर त्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी लाभार्थ्यांना 25 जून 2025 ते 27 जून 2025 पर्यंत मुदत देण्यात येणार आहे. आणि त्यानंतर मित्र हो, आता कागदपत्र अंतिम पडताळणी जी आहे ती 28 जून 2025 ते 30 जून 2025 पर्यंत केली जाणार आहे. आणि मित्र हो, अंतिम कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर अंतिम लाभार्थी पात्रता यादी जी आहे ती 2 जुलै 2025 रोजी जाहीर केली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, नाविन्यपूर्ण योजनेसाठी अर्ज प्रक्रिया जी सुरू झालेली आहे त्या संदर्भातील शासनाने हे वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. या वेळापत्रकामध्ये बदल देखील होऊ शकतो. या संदर्भात जी काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. तर अशा प्रकारे मित्र हो, नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत कुक्कुटपालन असेल, शेळी मेंढी गट वाटप असेल, गाई म्हशींचं वाटप असेल, यासाठी आपण या योजनेअंतर्गत अर्ज करू शकता. अर्ज करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. 2 जून पर्यंत आपल्याला मुदत देण्यात आलेली आहे. मित्र हो, आपल्याला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे नेमकी काय लागणार आहेत, पात्रता नेमकी काय असणार आहे, निकष अटी शर्ती काय आहेत का, याविषयीची सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून याआधी देखील घेतलेली आहे. आपल्याला आणखी याविषयीची काही माहिती जाणून घ्यायची असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.